Hello my YouTube family, कशा आहात सगळे? स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं नाव आहे ज्योती. बघा, मी आज बनवणार आहे छोटीशी एक रेसिपी. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मग रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आता सकाळचा टाईम आहे, सगळ्याला गुड मॉर्निंग. मी ठेवला आहे चहा. सकाळचे वाजले साडेसहा. चहा आणि शेंगदाणे घेत आहे मी भाजून. मी बनवणार आहे आज चॅनलवर एकदाही नाही टाकलेली भाजी, शेवग्याच्या शेंगाची भाजी. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा, चहा खूप छान होतो. आधी चहापत्ती टाकून पाणी टाकून उकळायला ठेवले, अद्रक टाकले. आणि एवढं खरं आहे, सकाळी चहा नाही झाला की काय खरं नाही, म्हणजे डोकं चालत नाही. <laughs> चहाशिवाय आपल्याला जमणार काय बी हो जा. घेतले शेंगदाणे भाजून लगेच चहा. चहा घेतल्याच्या नंतर स्वयंपाकाला चालू करते मी. आधी चहा पाहिजे उठल्या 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 ब्रश आंघोळ झाली की आधी चहा. चहा झाल्याच्या नंतर मग स्वयंपाक. का कारण लवकर जातात, मुलांची शाळा असते सातला, हे पण लवकर जातात, त्याच्यासाठी मला लवकरच आवरावं लागतं आहे. माझं काही कुकिंग चॅनल वगैरे नाही, मी फक्त स्वयंपाकाचं असंच जे आपलं डेली चालू असते तेच थोडंफार टाकत असते. आपले डेली ब्लॉगचं चॅनल आहे, लाईक जरूर करा आवडलं तर. बघा, मी इलायची पण टाकली चहामध्ये, शेंगदाणे घेतले भाजून. कसं आहे, मला नवीन असल्यामुळे थोडंसं होत राहते, पुढे मागे चलत राहते. ब्लॉग चॅनल आहे, पूर्ण ब्लॉग बनवायचा प्रयत्न करत आहे. आणखीन थोडा वेळ लागेल, आणखीन थोडंफार काय माहीत नाही मला. आता आता तर कुठं स्टेप एक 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 चालू केली आहे. बघा, ही शेंगदाणे घेतली भाजून आणि काही शेंगा कापून ठेवल्या होत्या आणल्याच्या दिवशीच, दोन तीन दिवस झालं आणून. मग लगेच अद्रक लसूण पेस्ट करून घेतले, टमाटर कांदा पूर्ण पेस्ट करून घेतले, तेल टाकले, जिरे मोहरी आणि कढीपत्ता टाकून त्याच्यामध्ये ही पूर्ण पेस्ट टाकून घेतली, टमाट्याची, कांद्याची आणि आलं लसूणची वाटून घेऊन टाकले. आता बघा, लाल तिखट, आमचं तिखट थोडं ला असं ही नाही, लाल तिखट जास्त तिखट नाही, त्याच्यामुळे जास्त टाकले मी दोन चमचे लाल तिखट, हळद. बघा, अशा पद्धतीने एकदा बनवून भाजी शेवग्याच्या शेंगाची, मीठ.
माझ्या हर एका ब्लॉगमध्ये अशा ह्याच पद्धतीने जास्त करून भाज्या दिसतील तुम्हाला. का कारण जास्त मी असं पाणी तर म्हणजे रस्सा रस्सा पण जास्त करत नाही आणि मोकळं पण जास्त करत नाही, ज्याच्या त्याच्यामुळं थोडंसं लपलपच ठेवते. बघा आता भाजले चांगली ग्रेव्ही. पाणी बघा तेल सुटले कडनं. आता याच्यानंतर टाकते शेंगा. छान भाजले आणि जितकं तुम्ही भाजचाल मसाले तितकं छान बनते. मसाले भाजल्याच्या नंतरच चव येते बघा सगळ्याला, हर एका स्वयंपाकाला. बघा शेंगा टाकून मिक्स करत आहे. तुम्ही बी कशा पद्धतीने बनवता मला कमेंट करून जरूर सांगा. तुमच्याकडे कशी पद्धत आहे बनवायची शेवग्याच्या शेंगाची भाजी? आणखी काय म्हणतात, मूंगफली नाही मूंगफलीच म्हणतात का काय म्हणतात बा. आणखीन बघा मी गरम पाणी ठेवले ते प्लेटामध्ये, तेच टाकत आहे. गरम पाणी टाकते मी शक्यतो भाजीमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असेच रोजचे ब्लॉग मी दोन तीनच्या टायमाला टाकत आहे टाकत असते. जर जरूर बघायचं असेल माझ्या चॅनलला नवीन असतात तर जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या सर्वांच्या सपोर्टची खूप आणखीन गरज आहे. बघा मी शेंगदाणे पण वाटून घेतले. बघा मी चहा पिताना चहा बी सांडलाय ओतताना शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. झाली भाजी मस्त. ह्या टाकायच्या आहेत मला भाकरी आणि मी ठेचा पण बनवणार आहे, भाकरी आणि ठेचा. मग ती शेअर आता ह्याच्यात नाही करणार.
माझे जर रोजचे ब्लॉग बघायला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.